चौदा लाख सबस्क्रायबर असलेल्या यूट्यूबरचा एका स्टंटमुळे घात झाला आहे आणि त्याच्या सहा महिन्याचा मुलगा पोरका झाला आहे. प्रसिद्ध होण्यासाठी सध्याच्या जमान्यात लोक बरंच काही करतात. सोशल मीडियावर रील्स अपलोड करण्याचं एक व्यसनच युवा वर्गाला लागलं आहे. रील्समध्ये काही युवक डान्स करतात तर काही तरुण स्टंटबाजी दाखवतात. पण ही स्टंटबाजी कधीकधी जीवावर भारी पडू शकते. याचं ताजं उदाहरण म्हणजे बावीस वर्षाचा निशू देशवाल आहे. हरियाणाच्या पानिपत जिल्ह्यातील निशू देशवाल हा सोशल मीडियावर भरपूर ॲक्टिव्ह आहे. त्याचा यूट्यूब व्हिडिओजला भरपूर व्ह्यूज देखील होतात. निशूच्या स्टंटबाजीच्या व्यसनामुळे एक हसत खेळत कुटुंब उद्ध्वस्त झालंय. निशू ट्रॅक्टरवर स्टंटबाजी करताना व्हिडिओ बनवत होता, पण त्याचा हा स्टंट एक दिवस त्याच्या मृत्यूस कारण बनेल याचा विचार त्याने कधीच केला नसेल. निशू देशवालचा स्टंट सुरू असताना अचानक तो स्टंट त्याच्या जीवावर बेतला आहे. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात एक युवक ट्रॅक्टरची पुढची दोन चाकं उचलून बॅलन्स करताना दिसतोय. अचानक ट्रॅक्टर मागच्या बाजूला पलटला. युवक स्टेअरिंग आणि सीटच्या मध्ये अडकला, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. दीड वर्षापूर्वीच निशूचं लग्न झालं होतं. त्याला आता सहा महिन्याचा मुलगा देखील आहे. मात्र निशूच्या या स्टंटमुळे हा सहा महिन्याचा मुलगा आता पोरकाच झाला आहे. निशू देशवाल हा दोन भावंडामध्ये लहान होता. त्याचे वडील शेतकरी आहेत. बावीस वर्षाचा निशू रील बनवण्यासाठी मित्रासोबत नदी किनाऱ्यावर गेला होता.